बातमी Raj Thackeray यांच्या वक्तव्याची. विधानसभेचा निकाल संघालाही पटलेला नाही असा अजब दावा Raj Thackeray यांनी केलेला आहे. तर राज ठाकरेंनी मुंबईत आल्यावर उत्तर देईन अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली.
ज्या दिवशी निकाल लागला, मी बोलतोय तुम्हाला समजत असेल मी काय म्हणतोय ते, आणि सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं, सन्नाटा पसरला. ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता, ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती, मिरवणुका काय सगळं सन्नाटा, कारण लोकांमध्येच लोकांमध्येच संभ्रम होता, हे काय आहे, हे कसं झालं, असा कसा निर्णय आला. माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जी आर एस एसशी म्हणजे संघाशी संबंधित व्यक्ती होती. त्यांच्याही मनामध्ये मला दिसलं की त्यांनाही पटलेलं नाही. त्यांनी फार छान वाक्य बोलले ते माझ्यासमोर. मला म्हणाले, इतना सन्नाटा क्यों है भाई, कोई तो जीता होगा.
सर, राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर माझा विश्वास नाही, बाळासाहेब थोरात.
राज ठाकरेंवर महाराष्ट्रात बोलू.
सर, राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर माझा विश्वास नाही, बाळासाहेब थोरात.
राज ठाकरेंवर महाराष्ट्रात बोलू.